कबुतरांना दाणापाणी देण्यावर हायकोर्टानं बंदी कायम ठेवली. असं असताना सुद्धा मुंबईमध्ये दादर इथल्या कबूतरखान्याजवळ कबुतरांना खाद्य देण्याची एक नवी शक्कल लढवली जाते. कबुतरांना खाद्य देण्यासाठी वाहनाचा वापर केला जातो. वाहनाच्या टपावर ट्रे ठेवून कबुतरांना खाद्य दिलं जातं. आणखी 12 वाहनं आणून कबुतरांना खाद्य टाकणार अशी मुजोरी सुद्धा खाद्य टाकणाऱ्यांची पाहायला मिळते.
आपके इधर ये करने कोई जगह नहीं है? आपके घर बिल्डिंग के नीचे करो ना.
त्यामुळे कोर्टानं बंदी घातली असताना सुद्धा कबुतरांना खाद्य कशासाठी हे कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन नाही का असा सवाल आता उपस्थित होतो.
12 गाड़ी और आ रही है, अच्छी बात है, अच्छी बात है. आप यानी हमें धमका रहे हो कि आप 12 गाड़ी और ले रहे हो. नहीं नहीं, आप सही हो, आपके इधर जगह नहीं है ये करने को.
दरम्यान स्थानिक नागरिकांनी कबुतरांना खाद्य टाकणाऱ्यांना विरोध केला.
नहीं नहीं, आप सही हो, यहाँ पे डालने के लिए मना किया क्योंकि वहाँ पे कबूतर बहुत ज्यादा.
महाराष्ट्राचा मध्ये वेगवेगळ्या तेढ निर्माण करणे, तणाव निर्माण करणे, जातीय सामाजिक सलोखा बिघडवणे हे कारस्थान भारतीय जनता पक्ष सातत्याने करत आहे आणि याही माध्यमातून ते कबूतर जिहाद हा भारतीय जनता पार्टी हा घडवून आणत आहे. कबुतरांना जीवित राहण्याचा अधिकारासाठी काही संघटना जर प्रयत्न करत असतील तर स्वागत आहे. कबुतरांनाही जिवंत राहण्याचा अधिकार आहे, मात्र कबुतराच्या विष्ठेमुळे मरणारे जे लोक आहेत त्यांचा मृत्यू आपल्याला थांबवायचा आहे, त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. आणि लोढाजी त्यात पुढाकार घेतात आहेत तर लोढांनी त्यांच्या ज्या बिल्डिंग आहेत त्या एखाद्या कबूतर खाण्यासाठी द्याव्यात आणि खुशाल त्यांनी त्या ठिकाणी कबुतरांना सांभाळावं, त्यांचं अभिनंदन होईल. किंवा मुख्यमंत्री महोदयांचे जे मित्र आहेत ज्यांना अर्धी मुंबई त्यांनी आता त्यांच्या घशात घातली आहे, त्या अडाणींच्या काही जागा घेऊन त्या ठिकाणी कबूतरखाने निर्माण करावे, हे तेढ निर्माण होईल अशा स्वरूपाचं वर्तन हे गव्हर्नमेंट स्पॉन्सर आहे. त्यामुळे दंगा करो पथक हे जे मुख्यमंत्र्यांनी स्थापन केलेलं आहे हा दंगा करो पथकाचाच हा तमाशा आहे. एक.
कबुतरांना खाणं तिथे दिलं जातं आणि असं म्हटलं जातं की आणखी 12 गाड्या येणार. गाडीच्या टपावर बसून, म्हणजे जिथे बंदी आहे तिथे ही मंडळी आता गाडीच्या टपावर बसून.
devendra fadnavis यांनी याच्यावरती मत व्यक्त करावं. राज्याचे प्रमुख devendra fadnavis नक्की कुठे कुठे शेपूट घालणार आहे किंवा त्यांचं सरकार कुठे कुठे शेपूट घालणार आहे हे त्यांनी एकदा यादी जाहीर करावी.
Zee 24 Taas.